कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात रवी इंगवले यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर राजकीय नाराजी नाट्य रंगलं होतं. याबाबत विश्वासात घेऊन निर्णय झाला नसल्याचं सांगत पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी राजीनामा दिला. तर शहर प्रमुख पद स्वीकारण्यास नकार देत हर्षल सुर्वे यांनी शिंदे सेनेत पक्षप्रवेश केला. यानंतर ठाकरे गटाचे नूतन अध्यक्ष ravikiran ingawale यांनी पत्रकार बैठक घेऊन आपली भूमिका जाहीर केली. यावेळी बोलताना रवी इंगवले यांनी संजय पवार यांना नाराज न होता शहरात पक्षाला गतवैभव मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन करण्याचं आवाहन केलं.
सन्मान्य पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवेन. महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका या दोन्हीची निवडणुकीसाठी आता तयारीला लागलो आहोत. एकंदरीत गाव तिथं शिवसैनिक किंवा घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं आणि प्रभाग तिथं शाखा झाल्या पाहिजेत, यासाठी पक्षाचे सर्वच पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून भले कोण नाराज असतील ते आणि जे सध्या कार्यरत आहेत ते किंवा जे इच्छुक आहेत ते, या सर्वांना एकत्रित करून चांगल्या पद्धतीची संघटना बांधणी, पक्ष बांधणी होईल. येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये चांगल्या पद्धतीनं संख्याबळ व्हावं महापालिके झेडपीमध्ये, यासाठी देखील प्रयत्नशील राहील, एवढे आपल्या मीडियाच्या माध्यमातून उद्धवजींना ग्वाही देतो. नाराजीनाट्य कदाचित असेल, पण तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. पक्षश्रेष्ठींना ते भेटतील, ते समजूत काढतील, या विषयावर मी बोलू शकत नाही. बोलू शकत नाही म्हणजे बोलण्याची गरज नाही, मी इतका मोठा नाही. पण सन्मान्य उद्धवजींनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडेन. गटातटाचं राजकारण नसणार, शिवसेना हे चार अक्षराचंच राजकारण, समाजकारण असणार, एवढं मी आपणास ग्वाही देतो.
तसेच जुगार अड्डे चालवणारे आता जिल्ह्याचे पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसत असल्याचा आरोपही रवी इंगवले यांनी बोलताना केला. तसेच पालकमंत्री साहेब याबाबत चौकशी करणार आहात का, असा सवालही रवी इंगवले यांनी उपस्थित केला.
पालकमंत्र्यांच्या बरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो आपणास मी फोटो दाखवला त्यामध्ये एक व्यक्ती जो क्लब मालक आहे, जो जुगार अड्डा चालवतो, जो मटका व्यवसाय करतो आणि ह्या दोन नंबर धंद्याच्या मिळकतीतून मग ह्यांचं काय साटलोटा आहे का मिळकतीत? आणि पालकमंत्री महोदयांना शोभतं का? माझा गाववाला आहे म्हणून त्यांना बॅकिंग देऊ नका. त्याचे उद्योगधंदे काय आहेत, तो समाज चांगला आहे का, त्याच्यामुळं समाजात चांगल्या पद्धतीची तरुण पिढी तयार होईल का, याकडं पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष आहे. असंच ते दुर्लक्ष करत राहिले तर जो आपणास फोटो दाखवलेला आहे त्या व्यक्तीनं निवडणूक लढवली तर प्रत्येक घराघराच्या उंबऱ्यावर मी अगदी ते जुगाराचं जे कॅट असतं बावन्न पानाचं ते घराघरात नेऊन दाखवणार की आपल्याला हा प्रभाग जुगारडा करायचा आहे की या प्रभागाचा विकास करायचा. आणि या या माझ्या स्टेटमेंटकडून पालकमंत्र्यांनी सावध राहावं, अशा व्यक्तींना प्राधान्य देऊ नये, अशा व्यक्तींना त्यांच्या गद्दार सेनेमध्येही घेऊ नये.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.